अवतार ही कला आहे. आज डोंबिवली म्हणा, कोकणात म्हणा, ऍक्च्युली डबलबारीवाल्यांवर कधी कधी बंधन येतात 10:30-11 वाजेपर्यंत, पण एकदा काय धायकाल्याचो राजू आमचो रंगान इलो, पहाटेचे 4 वाजले, जोपर्यंत समोरचो राक्षस हार मानत नाही तोपर्यंत आमचो दशावतार चालू असता. आणि डोंबिवलीत ज्या माणसान दशावताराक एक वेगळा आगळा वेगळा स्थान दिले ना, असे आमचे प्रकाशजी लब्दे आणि त्यांच्यातलो राजा आम्ही नेहमीच बघतो. अशा राजा माणसासाठी एक गाणं म्हणण्याचा एक छोटंसं प्रयत्न. आणि अर्जुन महाभारताच्या काळामध्ये जेव्हा श्रीकृष्णाने सांगितलं की मी पांडवांच्या बाजूने लढणार आहे, बुवांनी पांडव म्हणताना 2-3 वेळा पांडव म्हटल्याने आणि माझ्याकडे बघल्याने, मी त्यांका पांडवांपैकी दिसतंय का काय माहीत नाही, म्हणजे 2-3 वेळा तरी माझ्याकडे बघल्याने पांडव पांडव म्हणून. पण उद्या विचारू काय फोन करून, पण मी पांडवात नाही होतंय बुवा, ॲक्च्युली मी महाभारतात नाही होतोय, मी असेन खंयचो तरी ऋषी म्हणान, पण महाभारतात आणि माझा काय संबंध नाही. मी तात्या म्हणून बाजू होतोय, खुर्चीवर होतोय. पण श्रीकृष्ण आणि अर्जुन जेव्हा एक सवय असायची की प्रभात काळात दोघंही आपला रथ घेऊन आपल्या राज्यात फेऱ्या मारायचे. सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका, दानाचं महत्व काय आणि दुसऱ्याचा विचार त्या दानात कसा करावा. श्रीकृष्ण आणि अर्जुन जेव्हा आपला रथ घेऊन पहाटेच्या समयी जायचे, रोज अर्जुनाच्या नजरेस एक भिकारी दिसायचा. तो बिचारा त्याच्या नशिबाचे भोग भोगायचा आणि येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक वाटसरूकडून काही ना काहीतरी मागायचा. अर्जुनाला वाटलं श्रीकृष्णाला खुश करण्यासाठी त्या भिकाऱ्याला आपण काही ना काहीतरी देऊया, त्या गरजूला काहीतरी आपण देऊया, म्हणून त्याने आपल्या हातातली सोन्याची अंगठी काढून पहिल्याच दिवशी त्या भिकाऱ्याकडे दिली.
हॅलो.
तो भिकारी मरणाचा खुश झालो, ज्याका 2-2 रुपये मागायची सवय त्याला सोन्याची अंगठी भेटली. त्याचा आनंद म्हणजे काय, आम्ही रोज अशीच भजना करणाऱ्यांका जी डबल बारी भेटली तसं त्याका आनंद झाला. आणि तो आनंद झाल्यावर तो धावत धावत घरी निघाला आणि तो काय एवढा आनंदी आहे म्हणून 4 चोरांची त्याच्यावर नजर पडली. त्या 4 चोरांनी त्या विचाराला लुबाडलं. त्याला त्याच्या मनात काय होतं की ही सोन्याची अंगठी कधी एकदा नेऊन विकतोय आणि आपल्या बायका पोरांना खायला घालतोय, कधी आपण चांगले कपडे घेतोय. पण त्या 4 चोरांनी लुबाडल्यामुळे त्या विचाराचं स्वप्न तसंच राहिलं. पुन्हा दुसऱ्या दिवशीचा दिवस उगवला, पुन्हा श्रीकृष्ण आणि अर्जुन आपला रथ घेऊन वाटेने निघाले. पुन्हा तोच भिकारी सोन्याची अंगठी मिळून सुद्धा दुसऱ्या दिवशी त्याच ठिकाणी भीक मागत उभा होता. झालेला प्रकार अर्जुनाने त्याला विचारला आणि अर्जुनाने ह्यावेळेस श्रीकृष्णाला जास्त खुश करण्यासाठी म्हणून आपल्या मुकुटात असणारा एक हिरा, बहुमूल असा हिरा काढून त्या भिकाऱ्याच्या त्या झोळीत टाकला. तो एवढा खुश झाला की ती झोळी तशीच लपवत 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 घरी गेला. पुन्हा घरी जाताना त्याच्या मनात एकच विचार होता, कधी एकदा नवीन कपडे घेतोय, कधी एकदा चांगलं चुंगलं आपल्या मुलांना खायला घालतोय, कधी एकदा डॉमिनोज पिझ्झा बर्गर वगैरे.
आता ज्याच्या लक्षात आहे का कळला, श्रीकृष्ण डॉमिनोज पूजामध्ये वगैरे काय नाही होता. श्रीकृष्णाला जे प्यारी होतं ते सुदाम्याचे पोहे, कारण मित्रावर जे असणारं प्रेम ते श्रीकृष्णाने आपल्याला शिकवले. एकदा त्या जोरदार मैत्री प्रेमासाठी टाळ्या वाजवा. आणि पुन्हा एकदा तो भिकारी तो मिळालेला अनमोल हिरा घेऊन घरी धावत धावत गेला आणि घरातल्या एका मडक्यात त्याने तो हिरा लपवून ठेवला आणि बायको पोरांना न सांगता पुन्हा एकदा आपल्या नित्यकर्माला निघून गेला. बायको काय माहित नाही त्या मडक्यात काय आहे. बायको इली, मडक्या उचलल्यान आणि पाणी भरूक घेऊन गेली. मडक्यातलं हिरो गेलो व्हावान व्हाळात. घरी आल्यावर मडक्या नाही म्हटल्याबरोबर त्या भिकाऱ्याची पुन्हा तशी झालत झाली. झालेला प्रकार सगळा बायकोला सांगितला आणि पुनश्च एकदा नित्यक्रमाने तो दुसऱ्या दिवशी सकाळी तिथे भीक मागायला गेला. पुन्हा एकदा श्रीकृष्ण आणि अर्जुन तिथून जात होते. यावेळेस अर्जुनाचा चिंतित चेहरा बघून श्रीकृष्ण स्वतः त्या भिकाऱ्याकडे गेला. आतापर्यंत अर्जुनाने अंगठी दिली, आपल्या मुकुटातला अनमोल हिरा दिला, पण भीक मागायची काय त्या भिकाऱ्याने सोडली नाही. श्रीकृष्णाने फक्त त्याच्याकडे असणारी दोन नाणी दिली, फक्त दोन नाणी दिली आणि त्या भिकाऱ्याला सांगितलं की तू बाबा जा. अर्जुनाच्या चेहऱ्यावर विचार काय आला, याला खुश करायसाठी मी सोन्याची अंगठी देतोय, हिरा देतोय, पण हा फक्त त्या भिकाऱ्याला 2 रुपये देतोय, काही बोललो नाही. त्याची बोलायची हिंमतच नाही होती अर्जुनाची श्रीकृष्णाच्या समोर. श्रीकृष्णाने 2 रुपये दिल्यावर भिकारी तसा तसा खुश होऊन आपल्या घरी निघाला. वाटेत जाताना एक मच्छीमार त्याच्या नजरेस पडला. त्या मच्छीमाराच्या फाटीत बुवानी सांगितल्याने मी बांगडो खाऊ घातलंय नाही बुवा, मी बांगडो खायत नाही, माझे आव सय उपस्थित आहे, ती काय विचारा, बापूस भजनात बसला त्यांका विचारा, तुमका व्हाया तर कधी यावा, कधी नको येऊ, फोन करून यावा, मी सध्या भरपूर बिझी असतो. त्याच्यामुळे त्या माशाचा जीव तडफडताना त्याला दिसला आणि भिकाऱ्याने त्या पहिल्यांदा दुसऱ्याचा विचार केला आणि तो मासा जो तडफडत होता त्या मच्छीमाराकडून ती 2 नाणी देऊन तो मासा विकत घेतला आणि तो मासा त्याने त्या नदीत सोडला. नदीत सोडल्याबरोबर त्या माशाच्या गळ्यात अडकलेला तो हिरा, हा हिरा कुठचा, तर त्याच्या बायकोने पाणी भरायला गेल्यावर मडक्यातला पडला, तो हिरा त्या माशाच्या गळ्यातून बाहेर आला. जसा गळ्यातून बाहेर आला भिकारी एवढा खुश झाला, जोर जोरात ओरडायला लागला, हे देवा धन्यवाद, हे देवा धन्यवाद, हे देवा धन्यवाद. ओरडता ओरडता एवढा आवाज पसरला की त्या गावात जे चोर ज्यांनी त्याच्याकडून चोरी केलेली ते घाबरले. त्यांना वाटलं की चोर बघितल्यामुळे तो आरड घालता आणि पोलिसांका बोलवता, म्हणून ते चोर घाबरले आणि ते जे सोन्याची जी अंगठी चोरून नेलेली ती सुद्धा त्या भिकाऱ्याला परत देऊन टाकली. हे झालेला प्रकार जेव्हा अर्जुनाला कळाला तेव्हा अर्जुनाने श्रीकृष्णाला विचारलं, देवा मी जेव्हा सोन्याची अंगठी दिली तेव्हा तो एवढा खुश झाला नाही, मी जेव्हा हिरा दिला तेव्हा सुद्धा तो खुश झाला नाही, पण आज जेव्हा तू दोन नाणी दिलास तेव्हा तो भिकारी एवढा का खुश झाला? तर त्या श्रीकृष्णाने एक वाक्य सांगितलं बुवा, सगळ्यांनी लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही स्वतःचा विचार पहिला करता, जेव्हा तुम्ही स्वतःचा पहिला विचार करता तेव्हा तुमचं कधीच भलं होणार नाही. परंतु तेव्हा तुम्ही दुसऱ्याचा विचार कराल, दुसऱ्याचा पहिला विचार कराल तेव्हा तुमचं खरं भलं होईल. अशी श्रीकृष्णाची साथ संगत होती. कुठेतरी त्या श्रीकृष्णाने महाभारतातून बरंच काही काही सांगितलं. काका महाभारत नाही सांगत, वाईच आवाज वाढवा, बघूया आपण. शेवटी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यक्रम आहे, आवाज कसा असला पाहिजे? एकदम कडक. धन्यवाद. लब्धे माऊलींवर एक गाणं छोटस, म्हणजे त्यांना शंकराद भिडला नभा, शंकराद भिडला नभा, शंकराद भिडला नभा, शंकराद भिडला नभा, शूरवीर लढण्या उभा, शूरवीर लढण्या उभा, शूरवीर लढण्या उभा. हो हो हा हो. काका जरा इफेक्ट द्या, इफेक्ट. शूरवीर लढण्या उभा, शूरवीर लढण्या उभा, शूरवीर लढण्या उभा. धन्यवाद. खरोखरच दशावतार कला आणि ज्यांनी ती जागृत ठेवली डोंबिवलीत, बरेच दशावतारी मंडळ असतील, कोणी राग मानून घेऊ नका, परंतु माझ्यासाठी दशावतार कला मी ज्यांची पहिली बघितली असे आमचे सन्माननीय प्रकाश लब्धे, एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी त्यांच्यासाठी वाजवायच्या आहेत. काय बारी दिल्याने म्हणून नाही, परंतु आज सुद्धा आम्ही जेव्हा भजन स्वानंदाचा कार्यक्रम करतो बुवा, खरोखरच स्वतः आमका प्रेक्षक सांगतात की लब्धेच येऊ गय आणि हनुमान परत एकदा आमच्या ईशला येऊ गय. साऱ्या महाराष्ट्राची शान. वा वा वा, आता तुम्ही साऊंड भारी लावलात. शेवटी नवनिर्माण सेनेचं गाणं आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं, आणि आवाज पण कसा भारी असला पाहिजे. साऱ्या महाराष्ट्राची शान, मराठी भाषेचा अभिमान, साऱ्या महाराष्ट्राची शान, मराठी भाषेचा अभिमान. राजसाहेब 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 ठाकरे सच्चा नेता हाच महान, राजसाहेब ठाकरे सच्चा नेता आहे महान, राजसाहेब ठाकरे सच्चा नेता आहे महान, मराठी भाषेचा अभिमान, साऱ्या महाराष्ट्राची शान, मराठी भाषेचा अभिमान. राजसाहेब ठाकरे, राजसाहेब ठाकरे सच्चा नेता आहे महान, राजसाहेब ठाकरे. प्रथम भाषा मराठी व्हावी महाराष्ट्र या राज्याची हो. बघा, राजकारणी जो तो आपल्या आपल्या सत्तेसाठी मरतोय, परंतु मराठी भाषेसाठी जर कुठची सेना लढत असेल, मराठी माणसासाठी जर कुठची सेना लढत असेल, ती म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. पुन्हा एकदा बोला, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. बघा, भाषेला स्थान मिळावं म्हणून या संघटनेची, या सेनेची नेहमीच धावपळ असते. म्हणून काय म्हटलंय बघा, प्रथम भाषा मराठी व्हावी महाराष्ट्र या राज्याची, महाराष्ट्र नवनिर्माण सेना माय मराठी मातेची. हा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना माय मराठी भाषेची. बघा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही आमच्या माय मराठी भाषेची आहे. आज परप्रांतीय आले, परप्रांतीयांनी आपले बोर्ड लावले इकडे तिकडे, कोणाची हिंमत नव्हती एखाद्या गुजरात्याचा, एखाद्या पंजाब्याचा, एखाद्या दुसऱ्या भाषिक लोकांचा बोर्ड हटवायची, पण ते हिंमत नेहमी करतात ते आमचे सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचे सगळे नेते. एकदा जोरदार टाळ्या तर सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतील संपूर्ण महाराष्ट्रातील नेत्यांसाठी होऊन जाऊ द्यात. महाराष्ट्र नवनिर्माण सेना माय मराठी भाषेची. हा, अविनाश दादा नेता महान. बघा, ठाण्याची शान आणि मनसेला ठाण्यात ज्यांनी वाढवलं राजूदादांप्रमाणेच असे अविनाश दादा जाधव, एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी सुद्धा होऊन जाऊ द्यात. बघा, अविनाश दादा नेता महान, राजू दादा आमचा अभिमान. अविनाश दादा नेता महान, राजू दादा आमचा अभिमान. राजसाहेब ठाकरे आमचा, राजसाहेब ठाकरे आमचा आहे महान, राजसाहेब ठाकरे सच्चा नेता आहे. साऱ्या महाराष्ट्राची शान, मराठी भाषेचा अभिमान.
साऱ्या महाराष्ट्राची, साऱ्या महाराष्ट्राची, साऱ्या महाराष्ट्राची शान मराठी भाषेचा अभिमान. राजसाहेब, राजसाहेब, राजसाहेब ठाकरे सच्चा नेता आहे महान. राजसाहेब ठाकरे सच्चा नेता आहे महान. धन्यवाद. पंचरत्नांची बुवा, खरोखरच आमचं नशीब नाही होत एवढा. पंचरत्नांची बारी आहे खय बघणार आम्ही. आजकाल फक्त यूट्यूबच्या माध्यमातून एखादा गाणं ऐकलं तर ऐकलं, बरोबर ना रसम साहेब? यूट्यूबच्या माध्यमातून ऐकलं तर ऐकलं, आणि तुमच्यासारखे यूट्यूबर्स आहेत म्हणून आमच्यापर्यंत भजन पोचतंय. खरोखर एकदा जोरदार टाळ्या या तिन्ही यूट्यूबर्ससाठी होऊन जाऊ द्या. आज माझे गावात काका बघतात, माझे सगळे वाडी, माझा सगळा गाव भजन बघता. तुम्हा तिघांचे जेवढे आभार मानावे तेवढे थोडे आहेत. आणि तुम्ही तुमचे कामधंदे सांभाळून ह्या एवढा लोकांका काय वाटतं माहिती आहे, ह्यांका ॲडचो पैसो येता. मी आज एक युट्यूबरसाठी सच्चो माणूस सांगतोय, लोकांका वाटतं ॲडसाठी ह्यांका पैसो येता, युट्यूबर्सना ॲड आल्यावर पैसे येतात, पण ती एक ॲड करायसाठी मला वाटतं 2000 ना 2000 सबस्क्रायबर व्हायला पाहिजेत आणि 1 लाखभर काहीतरी व्ह्यूज जायला पाहिजेत, तेव्हा खंय जाऊन ह्यांका एक 600-700 रुपयाची ॲड भेटतात. त्याच्यासाठी ह्यांचा जो प्रवास खर्च, रात्र रात्रभर एखादी बारी रेकॉर्ड करणं सोप्या नाही आता. ती स्टँडा बघा कसली आहेत. आमका गावात जर असा कोणी स्टँड दिला ना, खरोखर सांगते गावडे मौली, असं स्टँड दिलं ना मी गका म्हणून वापरीन. माका माहीत नाही मोबाईल कसं लावायचं त्याका. पण खरोखर तुम्ही सुद्धा उभे राहून त्यांना मला वाटतं एक आयोजनांना विनंती आहे, आमच्या गावडे साहेबांना एक खुर्ची उपलब्ध करून द्यायची आहे वरती. ती एक खुर्ची मला वाटतं आहेत काकांना उपलब्ध करून द्या खरोखरच, कारण यूट्यूब हे असं झालेलं आहे ना, भजनं बघायचे आणि खरं सांगायचं तर तुम्हीच भजन जिवंत ठेवलं. डबल बारी. होय, माका माहित आहे तुका भावाची काळजी आहे, तो सांग. अरे माणसा, हो दादा, हो दादा, आम्ही मग काहीतरी लिहिलं वाईट बारीक, बघूया. वाईट जर लक्ष ठेवा, चुकला तर उद्या व्हॉट्सअप करा, आता होय सांगा नको, लोक ऐकतील. अरे माणसा, अरे माणसा, कलियुगाची सुरू आहे फेरी, कलियुगाची सुरू आहे फेरी, हरिनामाची धर तू दोरी, नाव तारील भवसागरी. हरिनामाची धर तू दोरी, नाव तारील भवसागरी. हरिनामाची धर तू दोरी, नाव तारील भवसागरी. हा! अरे माणसा, कलियुगाची सुरू आहे फेरी, कलियुगाची सुरू आहे फेरी. हरिनामाची धर तू दोरी, नाव तारील भवतार. पेटीला जरा आवाज जमावली पेटी आणि मंडळीचा आवाज बघा जरा. ते खाऊन पिऊन इले तो, पण त्यांचं काय माहिती आहे, तुमच्या माईकच्या भरोशा येईल. आणि खरोखरच उत्कृष्ट साऊंड सिस्टम आहे. थोडाफार हवा मला वाटतं हव्याचा पण हे असू शकतो. आणि खरोखरच एवढा लक्ष देऊन तुम्ही जो साऊंड लावताना धन्यवाद.
हॅलो.
माईकचा आवाज जरा कोरसचे फक्त वाढवा, बाकी काय ना ते उद्या गेल्यावर माका गाडी घालतले. कसा जमाना आज बदलला, नाती गोती तू सारी विसरला.
हॅलो.
भावा भावात वाद तू केला, आई बापाचा वैरी तू झाला.
हॅलो.
हो बघा, कलियुगातला माणूस जमाना बदललाय आणि नाती गोती विसरलाय. पूर्वी 10-10 भाव एकत्र राहायचे बुवा, 10-10 भाव एकत्र राहायचे. त्यांचे आऊस बापू चुलते चुलती असली तर आते मावशी, एवढा मोठा घर असायचा बुवा, घर भरून यायचा एखाद्या सणाक जर इले तर. आमच्यारी सुद्धा आता सगळे जे एकत्र येतात ना, खळ्यात झोपायचं लागतं आणि मजा येतात खळ्यात झोपाक. बरोबर. होय वारं जसं सुटलं ना, मग वाटतं मी होय झोपतायत रात्री, तुमका कामार जावचा माझा काय नाही. पण भावाभावात वाद होत चाललेत. कुठेतरी कोकणातली ही परंपरा झाली आहे, भावाभावात वाद होत आहेत, वेगळे राहत आहेत, आईबापाचे वैरी झालेले आहेत. आजकालची मुलं आईबापांनी काय सांगितलं का धुडकारून लावतात. आणि माझं कुठेतरी भाग्य आहे बुवा, आज माझे बाबा माझ्या कोरसमध्ये आहेत आणि नेहमी एका मित्रासारखे माझ्यासोबत प्रत्येक निर्णयात असतात. त्यांचे विचार सुद्धा सांगतात, माझ्या विचाराने सुद्धा सांगतात. आणि माझी आई ते बसली आता, तिका म्हणजे हयसून रात्री गेल्यावर ह्या सगळ्यांका जेवण खावान सगळ्याचो विचार आहे. शक्यतो आता बाहेर जावचाच लागतला हे असे आहोत त्याच्यानुसार बघूया आता. पण कुठेतरी माणसाने सुधारलं पाहिजे. नातीगोती विसरू नका, आईबापांची चेष्टा करू नका. खरं तर एक नाव मगासपासून घ्यायचं राहून जात आहे. राहून जाण्याचं कारणच असं आहे की ती व्यक्ती माझ्यावर जेवढं प्रेम करते. एक गणेशोत्सव अक्का आमची भजनं श्रीदेव रवळनाथ प्रासादिक वायंगणी मळेवाडी ज्यांनी वाजवली, श्रावणवरून वायंगणी म्हणजे जवळजवळ 3 गावांचं अंतर आहे, ते पार करून रोज रात्री भजन वाजवायला यायचे. असे आमचे लाडके आबा पुजारी इथे उपस्थित आहेत, ज्येष्ठ पखवाजवादक आबा पुजारी. एकदा जोरदार टाळ्या आमच्या आबांसाठी. खरोखरच साई माऊली तुमच्यासाठी म्हणजे छोटंसं किस्सा सांगते. आता तुम्ही दिव्यावरून जेवढे येताना तुमचे कष्ट आहेत ना, त्याच्या मग वाटतं जवळजवळ तेवढेच कष्ट आमचे आबा घेतात. खरोखर ही नावा काय काय माझ्यासाठी भरपूर अमूल्य आहेत, म्हणून ही नावा घेऊची. भावा भावात वाद तू केला, आई बापाचा वैरी तू झाला.
आई बापाचा वैरी तुझाला, आई बापाचा
लहानाचा मोठा केला, लहानाचा मोठा केला, त्यांचे उपकार फिटणार नाही, त्यांचे उपकार फिटणार नाही.
हरिनामाची धर तू दोरी नाव तारिले भवसागरी. हरिनामाची धर तू दोरी नाव तारिले भवसागरी. हरिनामाची धर तू दोरी नाव तारिले भवसागरी.
जन्मा येता तू झाली लक्ष्मी, आई बापाची दौलत झाली.
आई बापाची दौलत झाली, आई बापाची दौलत झाली.
जन्मा येता तू झाली लक्ष्मी बुवा कन्यारत्न. जेव्हा जन्मात येता आपण म्हणतो पहिली बेटी धनाची पेटी, लक्ष्मी असते. मला वाटतं त्या ताई बसल्यात मगासपासून आवडीने दोघी पण ताई भजन ऐकतात. मला वाटतं दादांच्या सहकार्याने येत वाटतं. एकदा जोरदार टाळ्या त्या दोन्ही ताईंसाठी होऊन जाऊ द्या, कारण तुम्ही तुमच्या घरासाठी लक्ष्मी आहात. आणि आजकालच्या सुद्धा कन्यांना सांगण्याचा आमच्या भजनातून एक प्रयत्न आहे, काय तुम्ही जन्माला येता तेव्हा तुमचा बाप लक्ष्मी जन्माला आला म्हणून सांगतो, पेढे वाटतो, साखर वाटतो, कर्ज काढून सगळे सण उत्सव करतो मुलीसाठी. पण ती मुलगी काय करते, बुवानी सांगला नाही असे केस कापल्यात तसे केस कापले, अशी दाढी ठेवली तशी दाढी, जीन्स फाटलेल्या बरोबर पळून जाते. किती त्या विचार बापाच्या जीवाला दुःख होत असेल बघा. आणि आई बापाची दौलत असते, सारी सुख आई बाप तिच्या पायाशी देतात, पण ती दुसऱ्याचा हात पकडून जाते. क्षणिक सुखासाठी किंवा काही निर्णयांसाठी ते आपल्या आईबापांना दुखवते. आजकालचे आईबाप सुद्धा मॉडर्न झालेले आहेत, ते आपल्या मुलीचा विचार नक्कीच, बरोबर ना पवार बुवा, बरोबर ना? एखाद्या मुलीचा जन्म, आता त्यांका दोन झील होत, त्यांका काय टेन्शन नाही. हे काय माझ्या वांगडा खंय गेलो कार्तिक आमचो खरोखर उत्कृष्ट पखवाजवादक आणि तबलावादक आहे. एकदा जोरदार टाळ्या आमच्या कार्तिकसाठी होऊन जाऊ द्या. आवडीने भजनात येऊन बसला, एवढा म्हणजे एवढ्या मोठ्या बुवांचो झील असन सुद्धा कार्तिकला घेऊन जातास बाबा, बोलव केल्यात, शाळा सुटली. धन्यवाद बुवा, उपस्थित राहिला वेळात वेळ काढून. सारी सुख तुझ्या पायी दिली, हात दुसऱ्याचा पकडून का गेली. हा येता येता देशील दुःख माय पित्याला, देशील दुःख माय पित्याला, भल कधीच होणार नाही, भल कधीच होणार नाही. शेजार पाजार नाही आता उरला, सगळं सांगशी तू मोबाईलला.
सण उत्सव विसरून गेला, नुसत्या शुभेच्छा कारे स्टेटसला. बघा आता सगळ्यांना ना सणांचा सुद्धा विसर पडलेला आहे बघा. एखादा जो सण करायचो नुसताच आता गरबा पार पडला, दसरा पार पडला आपला, आणि ही दिवाळी, दिवाळीच्या माध्यमातून पहिलं काय असायचं मला वाटतं शुभेच्छा द्यायचं तर एका दुसऱ्याच्या घरी जायचे, निदान विभागातल्या विभागात तरी जायचे. पण आता सकाळी उठणार, आंघोळ करणार, पहिला मोबाईल हातात घेणार आणि एखादा आपला बॅनर बनवून घेणार, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा, शुभेच्छुक ह्या या ह्यांचा त्यांचा हा आम्ही मोठा, असं आपलं नाव टाकणार आणि तो फोटो सगळ्यांना फॉरवर्ड करणार. मी सुद्धा बनवतो बॅनर, पण आता बंद केलंय, माझ्यात मका वाटला. आणि तो बॅनर सगळीकडे पाठवणार आणि तेवढ्या शुभेच्छा राहणार. एखादा आपुलकीने केलेला प्रेम मात्र, एखादा फोन, प्रेमराज दादा तुम्ही जेव्हा शुभेच्छासाठी कोणाला फोन करता, मला वाटतं राजसाहेबांना जर तुम्ही फोन कराल आणि त्या शुभेच्छा राजसाहेबांना जास्त लवकर पोहोचतात. तो फोटो काय बघणार, डाउनलोड करणार, दुसऱ्या दिवशी व्हॉट्सअपला डिलीट मारणार, बरोबर की नाही बुवा? आज बारियाचे फोटो ज्यांनी त्यांनी पाठवले आणि उद्या बारी झाल्यावर जो तो पहिलं स्टोरेज खाली करतलो, मी पहिलो, तो चलतच नाही. सण उत्सव विसरून गेला, नुसत्या शुभेच्छा काय रे स्टेटसला. नको विसरू संस्कृतीला, नको विसरू संस्कृतीला, धर्म सदा बाधित राहील, धर्म सदा बाधित राहील.
हरिनामाची धरतू दोरी नाव तारीले भवसागरी. हरिनामाची धरतू दोरी नाव तारीले भवसागरी. हरिनामाची धरतू दोरी नाव तारीले भवसागरी.
हरिनामात जे जे रंगले, नित्य धर्माचे पालन केले,
नित्य धर्माचे पालन केले, नित्य धर्माचे पालन केले.
आता समुद्रा पार जरी गेले, मात्या पित्याला नाही विसरले.
माझ्या पित्याला नाही विसरले, माझ्या पित्याला नाही विसरले.
बघा आम्ही हे सगळं सांगतोय की आईबापाचा मान सन्मान ठेवा, शेजार पाजार जपा, आपल्या आई वडिलांना दुःख होईल असं काही वागू नका. परंतु हरिनामात जे जे रंगले म्हणजे आमच्यासारखे जे छोटे मोठे कलावंत आहेत बुवा, बरोबर ना? आज आपल्याला कुठेच ऐकायला येणार नाही. जसं बुवाने सांगितलं की कोकणी माणूस कधी आत्महत्या करत नाही, खरी गोष्ट आहे. आत्महत्या करायची वेळ कोकणी माणसावर कधीच येत नाही. तसंच जो भजनात आहे त्यांच्या आई वडिलांना ही कधी वेळ येत नाही की वृद्धाश्रम पाहावं. कधी माका सांगला ऐकलात तुम्ही? हो ना देतो आधी. कधी कोणी ऐकलात तुम्ही मंडळी, एखाद्या बुवाच्या आई वडील बाबा वृद्धाश्रमातच किंवा एका बुवाची चेडू पळान गेला, होऊ शकत नाही. संस्कार आहेत हरिनामाचे, आणि हरिनामाचे हे जे संस्कार आहेत त्याच्यामुळेच आपली कुटुंब सगळ्यांची आज स्थिरावली आहेत बघा.
हरिनामात जे जे रंगले, नित्य धर्माचे पालन केले.
नित्य धर्माचे पालन केले, नित्य धर्माचे पालन केले.
साता समुद्रा पार जरी गेले, मात्या पित्याला नाही विसरले.
माता पित्याला नाही विसरले, माता पित्याला नाही विसरले.
ऋषी बुवा सांगे तुम्हा, ऋषी बुवा सांगे तुम्हा, हरिनामाची धराओ दोरी, हरिनामाची धराओ दोरी. हा.
हरिनामाची धर तू दोरी, नाव तारी रे भवसागरी. हरिनामाची धर तू दोरी, नाव तारी रे भवसागरी. हरिनामाची धर तू दोरी, नाव तारी रे भवसागरी. हरिनामाची धर तू दोरी, नाव तारी रे
भवसागरी. क्षणभंगुर हे जीवन आपलं, कुणी भांडू नका. हरे रामा हरे कृष्णा,
हरे रामा हरे कृष्णा,
हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा,
हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा.
गुलाब राजा बसून सिंहासनी सांगतो ऐका, क्षणभंगुर हे जीवन आपलं, क्षणभंगुर हे जीवन आपलं, कुणी भांडू नका.
हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा,
हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा,
हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा
हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा
हरे रामा हरे कृष्णा.
जोरदार सर्वांनी टाळात विठ्ठल नामाचा जयघोष घ्यायचा आहे बघा. प्रत्येकाने टाळी वाजवावी. टाळी म्हणजे विठ्ठलाची, भगवंताचरणी पोचणारी टाळी आहे. प्रत्येकाने टाळ्यांमध्ये विठ्ठलाचा गजर करायचा आहे. धन्यवाद. वेळेचा अभाव आहे, अभंगाला लवकरच सुरुवात करूया.